Shree Swami Samarth. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला जीवन कसे जगावे, आयुष्य जगण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टीची गरज आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मानवी जीवन सृष्टीत जगताना माणसाने आपल्याला मिळालेल्या जीवनाचे सोने करायचे असेल व जीवनात ध्येय साध्य करायचे असेल तर माणसाने ध्येयाच्या वाटेवर ध्येयनिष्ठ होऊन ध्येयपूर्णच्या निश्चित वाटेवर वाट काढत येणाऱ्या प्रत्येक संकटाला तोंड देत धगधगणाऱ्या निखाऱ्यावर काटेरी वाटेवरून वाट काढत ध्येय पूर्ण करण्यासाठी ध्येयाशी जिद्द, चिकाटी, निष्ठा ठेवत येणाऱ्या पेच प्रसंगाला तोंड देत ध्येयाच्या मार्गावर वाटचाल करावी. मग ध्येय पूर्ण करताना काही लोक हसतील, निंदा करतील तर निंदेला घाबरून आपले ध्येय सोडू नका. कारण लोकांचं काम असते निंदा करणे. ते चांगल्यालाही बोलतात व वाईटाला पण. त्यामुळे ध्येयापासून दूर न जाता ती साध्य करावी. लोक आपले ध्येय साध्य होताच निंदा करण्याची सुद्धा मतं बदलतात. त्यामुळे तुम्ही माणसाने आपल्या जीवनाचे ध्येय साध्य करतानाही आपल्या ध्येयाशी एकनिष्ठ राहावे व ध्येय साध्य करून स्वप्नपूर्तीच्या शिखरावर जाऊन पोहोचावे. जीवन जगत असताना फक्त एकच गोष्ट नेहमी तुम्ही लक्षात ठेवा, जगात वावरताना अंगावर थोडे काटे असू द्या, विनाकारण जवळ येण्याची कोणीच हिंमत करणार नाही. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला हेतू चांगला तुमचा जर हेतू चांगला असेल आणि तुम्ही स्वतःवर जर खूप प्रामाणिक असाल तर तुम्हाला सोबती कमी आणि विरोधकच जास्त उभे राहतील. वाईट वेळ ही आज ना उद्या निघून जाणारच आहे, पण बदललेली लोकं, गद्दार लोकं, अडचणी, अपयश येत नाही तोपर्यंत आपण चतुर हुशार पण होत नाही, हेच कटू सत्य आहे. वृद्धापकाळासाठी पैशाची तजवीज म्हणून विमा, शिल्लक जमा वगैरे आपण करतोच, परंतु आयुष्यभर व मृत्यूनंतरही उपयोगी ठरणारी परमेश्वराच्या साधनेची तजवीज का करून ठेवत नाही आपण? परमेश्वराची सेवा करणे, आराधना करणे. जर आपण परमेश्वराची आराधना केली तर मृत्यू किंवा मृत्यूनंतरही आपल्याला भीती राहणार नाही. आठवड्यातील किमान एक दिवस चिंता न करता घालवावा. त्या नियोजित दिवशी सर्व व्यवहार शांत चित्ताने करावेत. आपल्याला एक वेगळ्याच प्रकारचे मानसिक समाधान लाभेल. पती पत्नीने कुटुंबावर प्रेम करावे. आप्तजनाशी स्नेहाने, सौख्याने, विश्वासपूर्ण वागावे. आपण ही समाधान राहाल. अशा जर गोष्टी आपण जीवनात करत गेलो तर आपण खूप समाधानी राहाल.
अस्वस्थ व चिंतित होणे हा मानवी मनाचा स्वभाव आहे. म्हणून जेव्हा जेव्हा तुमचे मन अस्वस्थ होईल तेव्हा तेव्हा आपल्या आवडत्या देवतेच्या मंत्राचा जप मनातल्या मनात आपण करत जावा. जसं की श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र जरूर करावा. हा जर जप तुम्ही जप केलात तर तुम्हाला तुमच्या जीवनाचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. या नामस्मरणाने विलक्षण समाधान प्राप्त होऊन मन खंबीर व्हायला सुरुवात होते. मौन ही एक फार मोठी साधना आहे, त्यामुळे अकल्पित शक्ती प्राप्त होतात. म्हणून आठवड्याचे काही तास निदान मौन पाळण्याचा सराव करावा. आपलं मनसुद्धा शांत होण्यासाठी खूप आपल्याला मदत होईल. परमेश्वर बघण्याचा ध्यास करावा. परमेश्वरास पाहिले की जीवनातील चिंता दूर होतात. त्यासाठी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोकडे एकटक पाहावे. यामुळं आपला राग शांत होईल, चिडचिडेपणा कमी होईल, आयुष्याचे सोने होण्यास आपल्याला मदत होईल. परमेश्वर बघण्याचा ध्यास करावा. परमेश्वरास पाहिले की जीवनातील चिंता ह्या नक्कीच दूर होत असतात. देह विनाशी असला तरी त्याचे चैतन्य अविनाशी आहे. म्हणून जोपर्यंत देह आहे तोपर्यंत काहीतरी भव्य दिव्य सर्वोपयोगी करण्याचा प्रयत्न तुम्ही जरूर करा. आपण जे दान करतो त्याच्या हजारो पट प्रतिदान परमेश्वर आपल्याला देतच असतं. फक्त आपण दान करायला हवं, पण ते कोणत्या स्वरूपाचे असेल ते त्या परमेश्वरासच ठाऊक असते. ज्या क्षणी परमेश्वराचे स्मरण होते त्या क्षणापुरते आपणही परमेश्वरासम झालेले असतो. मग लक्षात घ्या, सतत नामस्मरण जर केले तर आपल्यामधील परमेश्वरही सतत जागृत अवस्थेत असतो. म्हणून सतत नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नामजपात जेवढा आनंद आहे तेवढा कशातच नाही. टी व्ही पाहणे, सिरियल पाहणे, गाणे पाहणे हे क्षणिक आनंद आहे, हे क्षणिक सुख आहे. हे सुख आपल्याला क्षणभरातच देतं. पण पहा, जर तुम्ही नामस्मरण केलात तर याचा आनंद तुम्हाला तुमच्या जीवनभर मिळेल. म्हणून नामस्मरण करत राहा. शुद्ध चरित्र्यानेच जगावर सत्ता गाजवता येत असते. एकटेपणाचा खरा सोबती म्हणजे चांगली पुस्तके आहेत. ज्याची पुस्तकाशी, वाचनाशी घनिष्ठ मैत्री आहे ते कधीच एकटे पडत नसतात, कारण त्यांचे मन सदैव सद्विचारांनी परिपूर्ण असते. तुम्ही श्री स्वामीचरित्र वाचत चला, मल्हारी सप्तशती वाचा. जे तुम्हाला ग्रंथ आवडतात, ज्या तुम्हाला साधू संतांची पुस्तके वाचायला आवडतात ते तुम्ही वाचत चला. तुमचं मन शुद्ध होण्यास तुम्हाला मदत होईल. एकटेपणातून अनेक समस्या निर्माण होत असतात. त्यापासून दूर राहण्यासाठी स्वतःला नेहमी विधायक विचारात व चांगल्या कामात मग्न करा.
मन आनंदी व शांत राहील. अशा विधायक कार्यात स्वतःला गुंतवून ठेवायला शिका. सतत मनात काही चांगले कामे ठरवून ठेवावीत, म्हणजे जेणेकरून मन त्या नियोजनात रमलेले राहून इतरत्र भटकून अनियंत्रित होणार नाही. याकडं तुम्ही जास्तीत जास्त जर लक्ष दिले तर तुमचे जीवन कसे जगायचे हे तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुमच्याकडेच आहे. फक्त तुम्ही शांत मनाने विचार करा. तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला नक्की मिळेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, या जगात कुणीही परिपूर्ण नसतो. प्रत्येकजण आपले आयुष्य घडवताना धडपडत पुढे जात असते. अशावेळी सगळ्याकडून सुरुवातीला चुका या होतच असतात. तेव्हा आपल्याला कुणी मार्गदर्शन करणारे देखील नसते. अशावेळी आपणच आपल्या चुकातून, अनुभवातून शिकायचे असते की व आपल्या विकास साधायचा असतो. नदी जेव्हा सागराच्या दिशेने वाहते तेव्हा ती उलट प्रवाहित होत नाही. त्यामुळे आपण आपल्या वाईट भूतकाळ विसरून भविष्याकडे लक्ष केंद्रित पा केले पाहिजे. जीवनात कितीही चढ उतार आले तरी आपण स्थिर राहून स्वतःला स्वयंप्रेरणित केले पाहिजे. आपले प्रत्येक पाऊल जड वाटत असले तरीही न थांबता पुढे अखंड वाटचाल ठेवावी व ध्येयाचे शिखर गाठावे. आपल्या अपयशाच्या वेळी एवढेच लक्षात ठेवावे की झाडाचे पाने दरवर्षी गळून पडतात व जेव्हा वसंत ऋतू येतो तेव्हा ते झाड पुन्हा एकदा भरून जाते. हे वाक्य तुम्ही नेहमी सतत लक्षात ठेवा. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.